नाही तर कोल्हापूरमध्ये दंगल होणंच अशक्य आहे हो, अशक्य. आणि बरोबर अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर जेवढी दुकानं आहेत त्या दुकानांमधल्या बरोबर मुस्लिम दुकानांना आगी लावण्यात आली. आता मुस्लिम दुकानदार अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर काही काल नाही आलेत, दोनशे दोनशे वर्षाचा इतिहास आहे. तिथे एक मस्जिद आहे, मला त्या मस्जिदीचं नाव आठवत नाही आता. त्याच्या बाहेर त्या मंदिर, त्या मस्जिदीच्या बरोबर समोर म्हणजे जिथं प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरच गणपतीचा मूर्ती आहे, म्हणजे तिथं दगडात कोरलेली मूर्ती आहे. त्यांना इतिहास माहीत नाही, त्यांना हे असं म्हणजे या विशालगडाचं नाव दहाशे अठ्ठावन्न साली खेलना ठेवलं होतं. या गडाचं नाव खेलण्यावरनं विशालगड हे नाव शिवाजी महाराजांनी ठेवलं.
आज सकाळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाविकास आघाडीने हे सिद्ध करावं की ते शिवभक्तांच्या पाठीशी आहेत की हे जे गेलेल्या
आम्हाला आम्हाला जेम्स लेनच्या बाजूला असणाऱ्या माणसाने आम्हाला विचारू नये आम्ही कुणाच्या बाजूने आहोत. जेम्स लेन विरुद्ध आग ओकणारा मी पहिला होतो. मी होतो, इतिहासकार कोकाटे साहेब होते, प्रतिमा परदेशी होते होत्या, ते दुसऱ्या एका पेपरचे संपादक ते होते आमच्या बरोबर. तेव्हा कुठे झोपले होते? हे ह्यांच्या या सडक्या डोक्यातनं बाहेर पडलेला शिवाजी महाराजांचा इतिहास हाच मुळात महाराष्ट्राला खोटा इतिहास त्यांनी शिकवला आणि जातीय दंगे पेटवले. शिवाजी महाराज कधीच जातीयवादी नव्हते, ते धार्मिक नव्हते. धार्मिक होते पण धर्मवेडे नव्हते. यांचं हिंदुत्व आणि आमच्या हिंदुत्वामध्ये खूप फरक आहे, खूप सर्वसमावेशक आहे आमचं हिंदुत्व. आणि हे ह्यांचं हिंदुत्व हे माणसांना तोडणार आहे, सगळ्यांना वेगवेगळं करणार आहे. असं मी नेहमी सांगतो की ते आधी धर्मावर येतील, नंतर ते जातीवर येतील आणि नंतर पोटजातीवर जातील. आले की नाही बरोबर? आधी ते धर्मावर होते, नंतर त्यांनी बरोबर ओबीसी विरुद्ध मराठा पेटवला, मग धनगरांना चढवलं, धनगरांना आरक्षण देणार. असं हे जाती पोटजातीचं राजकारण फिरत राहणार. आणि जातीचं राजकारण जाता जाता जात माणसा माणसाला चिकटलेली जात ही त्याच्या सात पिढ्यावरती गेलं तरी जात नाही. ती जात आहे, ती जातच नाही.
आणि सर, म्हणूनच आता शिवाजी महाराजांची जयंती जी आहे त्याचा पुन्हा एकदा वाद.
नाही, आता परत एकदा मी तुम्हाला सांगतो, परत एकदा तिथीनुसार करूया असं कुठे कोणाच्या नवीनच डोक्यात आलं. या तिथीनुसार जे करण्यात आलं, जेव्हा इतिहास लिहिण्यात आला, खास करून बाबा पुरंदरेने जो इतिहास लिहिला त्याच्यामध्ये तिथी आली आणि त्या तिथीमुळेच वाद निर्माण झाले जन्मतारखेचे. परत तिथीवर येण्याचं कारण काय? म्हणजे तेढ कशी निर्माण होईल ती धगधगत ठेवायची. एकदा सरकारने निर्णय घेतला की तिथीवरून आता करायचंच ना शिवाजी महाराजांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस ठरलेला आहे, तुम्हाला कशाला बदलायचा आहे? तो राज्याभिषेकाचा दिन ठरलेला आहे. हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला नाकार न देणारे मनुवादी हेच विशालगडाच्या हिंसेला कारणीभूत आहेत. त्याच्यात काही खोलात जायला नको.
अ, सर हिंदी में.
आप देखिए कोल्हापुर के दंगे में कौन था, इस दंगे में किसके लोग थे, तो आपको समझ में आएगा यह दंगा किसने भड़काया. ये पिछले कुछ दिनों के पहले एक चुनाव हुआ था, वहीं पर भी सांगली और मिरज में दंगा हुआ था. उसके लिए जिम्मेदार संभाजी भिड़े ही थे. संभाजी भिड़े नहीं, उसको नाम, उसका नाम मनोहर भिड़े. जो जो दंगा भीमा कोरेगांव में हुआ, बहुत भयंकर हिंसा हुई. ये सब पुलिस की नाकामयाबी है. मैं आज भी कहता हूं कि भीमा कोरेगांव में पुलिस जिम्मेदार थे. जब एक दिसंबर को लिखता है कि एक भी दुकान खोलने नहीं देंगे, एक जनवरी को दंगा हुआ, पुलिस ने तीस दिन में क्या किया? जब आपको मालूम था कि विशालगढ़ पे कुछ होने वाला है तो पुलिस ने बंदोबस्त क्यों नहीं रोक रखा? कैसे क्या लोग ऊपर गए थे? आप शाहू महाराज को रोक देते हो और जो दंगा करने वाले उनको ऊपर जाने देते हो, ये कौन सी सरकार है?
अ, सर एक मराठीत पण शाहू महाराजांनी अ, पत्र लिहिलंय, म्हणजे ओपन लेटर लिहिलंय, त्याच्यामध्ये सांगितलं की संभाजीराजेंनी जी काही भूमिका घेतली त्याच्यानंतर सगळा गोंधळ झाला.
असं आहे की ही महाराष्ट्राची परंपरा आहे, हे ओळखा तुम्ही, की स्वतःच्या पुत्राने घेतलेल्या भूमिकेला सुद्धा बापाने विरोध केला आणि सांगितलं मला याची भूमिकाच पटत नाही. ही शाहू महाराजांच्या घरातली परंपरा आहे, हे शाहू महाराजांचं रक्त आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाला टोकाचा विरोध करणारा बाप हा महाराष्ट्राने आज पहिल्यांदा बघितला, पाहायला मिळालं त्यांना की कोल्हापूरच्या मातीत काय आहे. तर कोल्हापूरच्या मातीत समता आणि समानता आहे आणि कोल्हापूरकर हे करूच शकत नाही.
मला मला म्हणजे मला प्रचंड अभिमान वाटतो शाहू महाराजांचा, का मी त्यांच्याशी खूप जवळनं, जेव्हा मी शाहू महाराजांचं पिक्चर काढ काढायला आम्ही जातो, आमचे खूप जवळचे संबंध येतात. इतका साधा, एक खरोखरच राजर्षी शाहूंचा वारसा चालवणारा, आणि मी उभ्या महाराष्ट्रासमोर त्यांचं अभिनंदन करतो की आपला पोरगा चुकला तर चुकला सांगण्याची हिंमत त्यांनी केली आणि महाराष्ट्राचं पुरोगमित्व जपलं.
सर, हाँ, एक दूसरा इशू है, कल छगन भुजबल शरद पवार से ओबीसी वर्सेस मराठा को लेकर मिलने गए थे.
देखो, ऐसा है, मुझे सिर्फ अच्छा इस बात का लगता है कि शरद पवार के ऊपर उन्होंने बड़ी लंबी टीका की, बहुत भला बुरा कहा. सुबह वो मिलने गए तो शरद पवार ने इनकार नहीं किया उनसे मिलने का. ये महाराष्ट्र की महानता है, ये शरद पवार की महानता है. वो उनको बड़ा नेता क्यों माना माना जाता है? वो दिल में खुन्नस नहीं रखता है कि इसने बात की, इसने बात की, इसने बात की, इसने बात, इसको जेल में डालो, इसको अंदर पकड़ो, इसका ये खोलो, वो खोलो. शरद पवार वैसा कभी भी वो, वो, वो करते ही नहीं है. वो हमेशा बोलते हैं गणतंत्र है, इसको बात करने का अधिकार है, बोलने दो.
सर, तो क्या शरद पवार ने डिसाइड किया है कि वो सी एम से मिलेंगे इस मुद्दे को लेकर?
मुझे नहीं मालूम, वो भुजबल कह रहे हैं. भुजबल और उनकी क्या बात हुई वो भी मुझे मालूम नहीं. मैं तो अभी दिल्ली से स्ट्रेट इधर आया हूँ. पर हमने जो भुजबल जी के बारे में कहना था हमने कह दिया. मुझे लगता है कि वो जो पॉलिटिकल एंगल है उसका, वो जब चुनाव हुआ, एक मराठीत पण ऐका, जब ये चुनाव हुआ तब एक वजह बताई थी अजीत पवार ने कि चंद्रकांत पाटिल जो शरद पवार के बारे में बोले थे उसके लिए बारामती में लोग चिढ़ गए और उन्होंने वोट नहीं दिए. क्या मालूम ये क्या प्लान है कि बारामती में जाके शरद पवार के बारे में इतने नीचे शब्दों में प्रहार करना, ये कहीं ऐसा तो प्लान नहीं कि अजित पवार को फिर से घेर लेने का, ऐसा मुझे लगता है, मुझे मालूम नहीं. लेकिन अजित पवार बोले थे कि चंद्रकांत पाटिल के वजह से हमारी हार हुई, और कल की खुर्चियां बहुत कुछ बोल रही थी, खुर्चियां ही बोल रही थी बारामती की तरफ से.